नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत इंदोरी येथे राहणाऱ्या तीस वर्षीय महिलेने स्वतःच्या प्रियकराचा खून केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत कमल रामदयाल मधुकर, वय वर्ष तीस, मूळचा राहणार छत्तीसगड, याच्या बहिणीच्या फिर्यादीनुसार गुरुवार दिनांक बारा जून रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास मयत कमल हा इंदोरी येथील आपल्या प्रेयसीच्या घरी गेला असता त्यांच्यात कोणत्या तरी कारणावरून वाद झाला. त्याच वादातून तीस वर्षीय प्रेयसीने ओढणीने कमल याचे हातपाय बांधून क्रिकेटच्या बॅटने त्याच्या डोक्यावर व हातापायावर मारहाण करून कमल याचा खून केला. अत्यंत निर्दयी अशा खुनाच्या प्रकरणात वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रशांत रेळेकर यांनी सदर आरोपीस ताब्यात घेऊन तळेगाव एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.